मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी जामिनावर सुटलेले माजी मंत्री Nawab Malik यांच्याकडे मुंबई महापालिका निवडणुकीची जबाबदारी देण्याचा निर्णय हा Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीने घेतलाय. पण राष्ट्रवादीच्या या निर्णयाला सांस्कृतिक कार्यमंत्री आणि भाजप नेते Ashish Shelar यांनी विरोध केलाय. मलिक यांच्यावरील आरोप गंभीर असल्यानं Ajit Pawar गटाशी मुंबईत युती केली जाणार नाही असं शेलार थेट म्हणालेत. त्यांचं म्हणणं काय आणि त्यावर राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांनी काय उत्तर दिलंय पाहूया.
नाही, आमची भूमिका पहिली तीच होती, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील. विधानसभा निवडणुकांच्या वेळेला पण आम्ही ही भूमिका घेतली होती की Nawab Malik हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व Nawab Malik यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये Nawab Malik यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार Nawab Malik यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
Nawab Malik आमचे ज्येष्ठ सहकारी आहे आणि त्यांचा जे काही न्यायिक प्रक्रिया आहे त्यामध्ये अजून कुठेही ते दोषी आहे असा कुठेही सिद्ध झालेला नाही आणि त्यामुळे आम्ही त्यावर अधिक काही कोणी काय बोलले वर भाष्य करणार नाही. Nawab Malik एक ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहे आणि त्यांना योग्य मुंबईची जबाबदारी दिली गेली आहे.
पण Ashish Shelar नी ही जी भूमिका घेतली याच्यावर महायुतीमध्ये फूट पडण्याची शक्यता?
महायुतीमध्ये कुठल्याही फूट नाही. काल देवेंद्र फडणवीस साहेबांचा अजितदादा माझी आमची बैठक काल झाली आणि त्या बैठकीमध्ये असा कुठलाही विषय निघालेला नव्हता. उलट आम्ही एकमेकांच्यावर टीका न करता आम्ही योग्य रीती या निवडणुका आम्ही लढणार. जिथे शक्य आहे तिथे आम्ही युतीसुद्धा करणार आणि आमच्या महायुती भक्कम आहे महाराष्ट्र आणि देशामध्ये प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये.